हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ सीमा फडके. माझ्या सीमा फडके या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी मागच्या भागामध्ये माझी स्वलिखित कविता सादर केली होती. शीर्षक होता आईपण. त्या कवितेला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि खास लोकाग्रहास्तव आज मी पुन्हा माझी एक कविता इथे सादर करते. शीर्षक आहे फक्त तू सुखी हवा. भावनेचा ओलावा तू, श्वास तू अंतरीचा. भावनेचा ओलावा तू, श्वास तू अंतरीचा, पौर्णिमेचा चंद्र तू, आभास या चांदणीचा. मौन मी का असावे समजून घे तू जरा. मौन मी का असावे समजून घे तू जरा. नेत्र देती साक्ष याची, चेहरा हा लाजरा. शब्द सारे फोल ठरती, शब्द सारे फोल ठरती, पाहता तुझला समोर. बंधमुक्त आतुर होण्या, नाचती मनमत्त मोर. पुलकित होई काया सारी, देही येई शिरशिरी. पुलकित होई काया सारी, देही येई शिरशिरी. गोठवून गात्रे सारी, प्रतिबिंब दिसे जलावरी. खेळ हा दो जीवांचा, खेळ हा दो जीवांचा, नवचैतन्याची जागृती. आसक्त मनाला ओढ देण्या, साथ देई प्रकृती. शक्य आहे का तुझ्यावर आता माझे रुसणे? शक्य आहे का तुझ्यावर आता माझे रुसणे? तुझ्या असण्यावर असे विसंबून आता माझे हसणे. वेदनेचा स्पर्श आता नकोस देऊ या जीवा. वेदनेचा स्पर्श आता नकोस देऊ या जीवा. भेटण्याची ओढ नाही, भेटण्याची ओढ नाही, फक्त तू सुखी हवा. भेटण्याची ओढ नाही, फक्त तू सुखी हवा. धन्यवाद. जर तुम्हाला माझी ही कविता आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात पुन्हा. धन्यवाद.